नमस्कार. NEET2026ची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. बघा, नीटची परीक्षा तर आपण देणार, पण त्यानंतरचं काय? महाराष्ट्रात मेडिकल आणि इतर कोर्सेसची ॲडमिशन प्रक्रिया नेमकी कशी चालते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हो ना, हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. नीटची तयारी म्हणजे एक मोठा टप्पा आहे, पण तो फक्त प्रवासाची सुरुवात आहे. एकदा निकाल हातात आला की मग खरी धावपळ सुरू होते. मग पुढे काय करायचं, कोणकोणते कोर्सेस आहेत, ॲडमिशन कसं मिळवायचं? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी रूपरेषा आहे. आपण नीटच्या सुरुवातीपासून सुरुवात करून ही प्रक्रिया कोण सांभाळतं, मेडिकल आणि आयुषचे मार्ग कोणते, मग पॅरामेडिकल आणि व्हेटरनरी सायन्समध्ये काय संधी आहेत आणि सगळ्यात शेवटी नीटशिवाय दुसरे कोणते मार्ग आहेत, हे सगळं सविस्तरपणे पाहूया. एक गोष्ट स्पष्ट करतो, ही माहिती खास करून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे 2026च्या ॲडमिशन सायकलसाठी तयारी करत आहेत. आपला नीट स्कोअर म्हणजे आपल्या स्वप्नातल्या कॉलेजची एक किल्ली आहे, हे खरं आहे. पण ती किल्ली कोणत्या दरवाजाला लावायची हे समजून घेणं त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. आता कुठला कोर्स निवडायचा याच्याही आधी एक गोष्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, की ही सगळी ॲडमिशनची प्रक्रिया चालवतं कोण? कारण वेगवेगळ्या कोर्सेससाठी वेगवेगळ्या संस्था जबाबदार असतात आणि इथेच अनेकांचा गोंधळ उडतो. ह्या प्रक्रियेचे तीन मुख्य खेळाडू आहेत असं समजा. पहिली आहे NTA, जी आपली नीट परीक्षा घेते. दुसरी आपली राज्याची CET sale, जी महाराष्ट्रातल्या बहुतेक ॲडमिशन सांभाळते. आणि तिसरी आहे मॅफसू, जी फक्त आणि फक्त वेटरनरी म्हणजे पशुवैद्यकीय प्रवेशासाठी काम करते. म्हणजे बघा, NTAचं काम तसंच सरळ आहे. परीक्षा घ्यायची, निकाल लावायचा आणि झालं. त्यांचं काम इथेच संपतं. खरी कसोटी तर पुढे सुरू होते, कारण निकालानंतरची सगळीच जबाबदारी म्हणजे काउन्सिलिंग आणि ॲक्च्युअल ॲडमिशनची प्रक्रिया ही राज्याच्या संस्थांकडे येते. बरं, आता वळूया त्या कोर्सेसकडे ज्यासाठी सगळेजण अक्षरशः जीव टाकतात. हे असे कोर्सेस आहेत जिथे प्रवेशासाठी फक्त एकच गोष्ट पाहिली जाते आणि ती म्हणजे तुमचा नीट परीक्षेमधला स्कोअर. हे अगदी डोक्यात फिट करून घ्या. मॉडर्न मेडिसिन म्हणजे MBBS आणि BDS असो किंवा मग आयुषच्या या पाचही महत्त्वाच्या शाखा असोत, प्रवेशाचा मार्ग एकच आहे, तो म्हणजे तुमचा नीटचा स्कोअर. इथे दुसरा कुठलाही शॉर्टकट किंवा वेगळा मार्ग नाहीये. हो, आयुष कॅटेगरीमध्ये तब्बल 5 वेगवेगळे पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहेत. ही संख्या लक्षात ठेवली की आपल्याला प्लॅनिंग करणं खूप सोपं जातं.
चला, आता जरा वेगळ्या वाटेवर जाऊया, म्हणजे पॅरामेडिकल कोर्सेस, ज्यांना आपण अलाइड हेल्थ सायन्सेस म्हणतो. इथे मात्र ॲडमिशनचे नियम थोडेसे वेगळे आहेत आणि तेच समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे आहेत काही प्रमुख courses: physiotherapy, occupational therapy, audiology आणि प्रॉस्थेटिक्स. आणि खरं सांगायचं तर गेल्या काही वर्षांपासून या सगळ्याच कोर्सेसची मागणी प्रचंड वाढली आहे. आता एक खूप खूप महत्वाची गोष्ट, खास करून जे विद्यार्थी फिजिओथेरपीचा विचार करत आहेत त्यांनी जरा कान उघडे ठेवू ऐका, कारण इथे एका मोठ्या बदलाची शक्यता आहे. फरक अगदी सोपा आहे. आधी कसं होतं, तुम्ही फक्त NEET परीक्षा दिली असली तरी ॲडमिशनसाठी पात्र ठरत होता, मार्क कितीही कमी असोत. पण आता चित्र बदलू शकतं. आता तुम्हाला NEET क्वालिफाय करणं, म्हणजे एक मिनिमम स्कोअर मिळवणं बंधनकारक केलं जाऊ शकतं. हा एक फार मोठा बदल आहे ज्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण अशा एका क्षेत्राकडे वळूया जे अनेकांचं पॅशन असतं, प्राण्यांची सेवा. हो, आपण बोलतोय पशुवैद्यकीय शास्त्र म्हणजेच व्हेटरनरी सायन्सबद्दल. NEETमधून हा एक उत्तम मार्ग उपलब्ध आहे. वेटनरी सायन्सचं गणित अगदी सरळ आहे. ॲडमिशन 100% NEET स्कोअरवरच होतं. याची सगळी प्रक्रिया नागपूरची मॅफसू ही युनिव्हर्सिटी सांभाळते आणि महाराष्ट्रातली सगळी गव्हर्नमेंट कॉलेजेस ह्याच प्रक्रियेतून भरली जातात. आणि आता येतो शेवटचा आणि सगळ्यात जास्त गोंधळ उडवणारा भाग. हे असे कोर्सेस आहेत जिथे NEET व्यतिरिक्तही किंवा NEET सोबत इतरही ॲडमिशनचे पर्याय उपलब्ध आहेत. फार्मसीसाठी म्हणजे बी फार्मा किंवा फार्मडीसाठी दोन दरवाजे आहेत. एक म्हणजे राज्याची MHT CET परीक्षा आणि दुसरा दरवाजा म्हणजे आपला NEETचा स्कोर. याचा अर्थ आपल्याकडे ॲडमिशनसाठी एक एक्स्ट्रा चान्स आहे. आता लक्ष द्या, आपण BSc नर्सिंगबद्दल बोलतोय. हा एक प्रचंड लोकप्रिय कोर्स आहे, पण महत्त्वाचं म्हणजे इथे 2023पासनं नियम पूर्णपणे बदलले आहेत आणि हा बदल समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे नीट समजून घ्या. जर महाराष्ट्रातल्या कॉलेजमध्ये BSc nursing करायचं असेल तर त्यासाठी आता वेगळी स्टेट CET परीक्षा द्यावीच लागेल. NEETचा स्कोर इथे राज्याच्या ॲडमिशनसाठी चालणार नाही. हो, पण ऑल इंडिया कोट्यातून केंद्रीय संस्थांमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तिथे NEET चालेल, पण महाराष्ट्रासाठी फक्त आणि फक्त स्टेट CET. तर थोडक्यात काय, तर तीन प्रकारच्या प्रवेश पद्धती आहेत. काही कोर्सेस फक्त NEETवर अवलंबून आहेत, जसं की MBBS. काही कोर्सेससाठी NEET किंवा CET दोन्ही चालतं, जसं फार्मसी. आणि काही कोर्सेस आता फक्त राज्याच्या CETवर अवलंबून आहेत, जसं की BSc nursing. आता गोंधळ दूर झाला असेल, नाही का? चला, एकदा पटकन नजर टाकूया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यांवर.
1. तीन संस्था लक्षात ठेवा: NTA, CET Cell, MAFSU. 2. Medical आणि आयुषसाठी फक्त NEET. 3. फिजिओथेरपीच्या नवीन नियमावर लक्ष ठेवा. 4. वेटनरीसाठी पण फक्त NEET. 5. फार्मसीसाठी दोन पर्याय आहेत, NEET किंवा CET. आणि 6. महाराष्ट्रात BSc नर्सिंगसाठी आता वेगळी CET परीक्षा अनिवार्य आहे. हे मुद्दे विसरू नका. म्हणजे बघा, NEETचा स्कोर हा एका मास्टर कीसारखा आहे. पण आपल्याला हे नक्की माहीत पाहिजे की ही किल्ली कोणत्या कुलपांना उघडेल आणि कोणत्या नाही. योग्य अभ्यासक्रमासाठी योग्य किल्ली वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता हा संपूर्ण रोडमॅप आपल्यासमोर आहे. प्रत्येक वळण, प्रत्येक रस्ता आता स्पष्ट दिसतोय. आता प्रश्न फक्त एकच आहे, या नकाशाच्या मदतीने आपला पुढचा प्रवास कुठे जाणार? या प्रवासासाठी आणि आपल्या निवडीसाठी खूप खूप शुभेच्छा.